माननीय अबू असीम आझमी साहब यांचा वाढदिवस मिठाई व साहित्य वाटप करून समाजवादी पक्षाच्या वतीनं करण्यात आला साजरा. जळगाव जामोद इथं दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी अल इमदाद ट्रस्ट संचालित धार्मिक निवासी शाळा दारुल उलूम हिदायतुल्ला इस्लाममध्ये जनाब अबू असीम आझमी साहब यांचा वाढदिवस समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अझरुल्लाह खान साहेब यांच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात आला. त्यांना मिठाई, पेन, वह्या वाटप करण्यात आले. यावेळी सर्व अभ्यासू मुले पण समाजवादी पार्टीचे प्रदेश सदस्य लियाकत खान साहेब, समाजवादी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल रहीम खान साहेब, पक्षाचे जिल्हा सरचिटणीस तौफिक जमादार, जाबीरभाई शेख, युसुफभाई शेख, अंजुमभाई शेख, इमामभाई अकबरभाई, बाबू बाबा चाचा साहेब सर्व उपस्थित होते. मदरशाचे मोहतमीम जनाब कारी सत्तार साहबही उपस्थित होते. यावेळी अबू असीम आझमी साहब यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. देशात पूर आलाय, त्यामुळे अनेक ठिकाणी सेलिब्रेशन टाळण्यासाठी मदरसा दारुल उलूम हिदायतुल्ला इस्लाममध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.